महाराष्ट्रातील प्रत्येकालाच हे वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं, यांनी पुन्हा एकदा एकत्र यावं. आता ही भावना फक्त जनतेचीच नाही तर दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांची सुद्धा समान भावना आहे. बरं, असं नाही की या संदर्भात या विषयामध्ये कधी चर्चा झालीच नाही, तर चर्चा भरपूर वेळेस झालेली आहे, पण योग मात्र आलेला नाही. परंतु यावेळेस टाळी दोन्ही हातानं वाजली असं चित्र समोर येत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता Mahesh मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांना थेट प्रश्न विचारण्यात आला की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अजूनही एकत्र येऊ शकतात का, हा थेट प्रश्न त्यांनी विचारला आणि यावर राज ठाकरे यांनी हा प्रश्न न वगळता उत्तर दिलं आहे. कुठल्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी ह्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडण आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहे, अत्यंत क्षुल्लक आहे. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात मला काही फार मोठी कठीण गोष्ट वाटत नाही. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा फक्त माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही आणि माझ्या काही स्वार्थाचा पण नाही. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर पाहणं गरजेचं आहे. माझं तर असं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा. तर असं उत्तर राज ठाकरे यांनी त्या प्रश्नाचं दिलं. त्या मुलाखतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला आणि त्यांनी ते उत्तर दिलं. आता यानंतर 2 ते 3 तासातच उद्धव ठाकरे यांनी यावर उत्तर दिलंय आणि सकारात्मक उत्तर आहे. टाळी दोन्ही हातानं वाजली आहे. आता उद्धव ठाकरे म्हणाले, माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडण तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल की किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आव्हान करतो. माझी एक अट आहे परंतु, की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये सगळे कारभार, सगळे उद्योग घेऊन जात आहे, तेव्हा जर विरोध केला असता तर ते सरकार तिथे बसलं नसतं. आज तिथे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
त्याच वेळेला काळे कारभार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये, पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, पण परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल, त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचा आदर स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करा. हे उत्तर उद्धव ठाकरे यांनी दिलं आणि महाराष्ट्राच्या माध्यमांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा रंगली की परत एकदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार. आता यावर प्रश्नचिन्ह जरी असलं परंतु चर्चा वेगाने वाढत आहे. आता या घटनेनंतर ज्यांनी मुलाखत घेतली, महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची मुलाखत घेतली होती आणि नक्कीच त्यांना सुद्धा ही अपेक्षा नव्हती, त्यांची प्रतिक्रिया आली आहे त्यानंतर त्यांना सुद्धा अपेक्षा नव्हती की ही गोष्ट एवढी वाढेल. आता त्यांनी सुद्धा राज ठाकरे यांच्या मुलाखतीनंतर आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रतिक्रियेनंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे. महेश मांजरेकर म्हणतात, माझं कळकळीनं मला महाराष्ट्र माझा राज्य कसं मोठं करता येईल याच्यात घेतलेला तो पॉडकास्ट आहे आणि हा प्रश्न प्रत्येकालाच आहे. माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्राचं हित बघायला जर का एकत्र येणार असाल तर नक्कीच चांगलं आहे. हे खरंच माहीत नव्हतं की त्याचा असा परिणाम होईल म्हणून, आणि विशेष म्हणजे मी एकही प्रश्न राजला सांगितला नव्हता. ही प्रतिक्रिया महेश मांजरेकर यांनी दिली. आता पुढच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता या संदर्भात devendra Fadanvis, मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार यावर जेव्हा चर्चा सुरू झाली त्यावर मुख्यमंत्री devendra Fadanvis यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. devendra Fadanvis म्हणाले, दोघे एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू. आता त्यांना पुढे एक प्रश्न विचारण्यात आला, पत्रकारांनी त्यांना एक प्रश्न विचारला याच मध्ये की उद्धव ठाकरे यांनी एक अट ठेवली आहे. त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेला तुम्ही पाठिंबा दिला त्यांना, महाराष्ट्रातून जे उद्योग बाहेर जात आहेत, जे बाहेर गेले आहेत तेव्हा तुम्ही काही बोलले नाही आणि जे तुमच्या घरी भेटायला येतात त्यांना तुम्ही समर्थन देऊ नका, मग एकत्रित येऊ. आता यावर devendra Fadanvis यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, ऑफर देणारे हे, रिस्पॉन्स देणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं यामध्ये?
त्यांना विचारा, मला काय विचारता. आता असं उत्तर त्यांनी या प्रश्नाचं दिलं. आता जवळपास एकत्र जर आले तर जवळपास 19 वर्षानंतर ते एकत्रित येतील. भरपूर महाराष्ट्राच्या राजकारणावर नक्कीच याचा परिणाम होणार हे मात्र नक्की आहे. आता या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. अत्यंत महत्त्वाची ती प्रतिक्रिया आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, माझ्यासाठी ही अतिशय गोड आणि अतिशय आनंदाची बातमी आहे आणि बघितल्या बघितल्या मी दोघांनाही कॉल केला. माझ्या अंगावर काटा आलाय. आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पुढे त्या म्हणाल्या, आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे 5 ते 6 दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत आणि दोघेही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही आम्हाला सगळ्यांना, पवार कुटुंबाला दोघेही अत्यंत प्रिय आहे. पुढे त्या म्हणाल्या, आणि आज जर दोघे भाऊ एकत्र येतात, मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला असता, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. अर्थातच त्यांना दोघं एकत्र आले याचा आनंद होणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे खरंच दोघं एकत्र येणार का? आता आपण जर बघितलं तर यांना एका गोष्टीचा, दोघांनाही एका गोष्टीचा त्याग करणं 100% करावा लागणार आहे. आता राज ठाकरे यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर त्यांना महायुतीसोबतचे जे संबंध आहेत ते तोडावे लागतील. आपण पाहिलं काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्री devendra Fadanvis हे राज ठाकरे यांच्या भेटीस त्यांच्या निवासस्थानी गेले होते. जवळपास 1 ते 1.5 तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि माध्यमांमध्ये सुद्धा भरपूर या गोष्टीची चर्चा झाली की आगामी निवडणुकीसाठी भाजप आणि राज ठाकरे अर्थात मनसे एकत्रित येणार आहे. भरपूर चर्चा झाली. आता त्यानंतर पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या भेटीस अगदी 2 ते 3 दिवस झाले असेल त्यांच्या भेटीस गेले होते. बंद दाराआड चर्चा झाल्याची बातमी माध्यमांमध्ये पसरली. तिथे सुद्धा 2 तास चर्चा झाल्याची बातमी ही पसरली होती. आता तिथे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की ही सदिच्छा भेट आहे. तिथे भोजन देखील त्यांनी केलं, उदय सामंत देखील तिथे उपस्थित होते. परंतु माध्यमांमध्ये चर्चा रंगली की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येणार आगामी निवडणुकीसाठी. तर भरपूर गोष्टी रंगल्या होत्या. आता उद्धव ठाकरे नक्कीच त्यांना हे मान्य नसणार, जर एकत्रित यायचं असेल तर राज ठाकरे यांना महायुतीसोबतचं जे नातं आहे ते तोडावं लागेल. आता उद्धव ठाकरे यांच्याकडे आपण जर बघितलं तर त्यांना देखील महाविकास आघाडी सोडावी लागणार. नक्कीच राज ठाकरे यांना महाविकास आघाडी मंजूर नसणार, त्यांना काँग्रेस हे मंजूर नसणार, नक्कीच त्यांना महाविकास आघाडी ही मंजूर नसणार. त्यामुळे शक्यता ही वर्तवली जाते की त्यांना महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडी सोडावी लागणार. आणि एक प्रकारे जर पाहिलं तर मला असं वाटतं उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडी सोडण्यासाठी एवढं काही अवघड जाणार नाही, कारण काही महिन्यापूर्वीच संजय राऊत यांनी अप्रत्यक्षपणे घोषणाच केली होती की मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढू, अशी एक प्रकारे त्यांनी घोषणाच केली होती. आणि त्यानंतर भरपूर बैठका महाविकास आघाडीमध्ये भरपूर बैठका झाल्या, त्यासुद्धा वेगवेगळ्या झाल्या. आधी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झाली आणि त्यानंतर नाना पटोले आणि शरद पवार यांच्यामध्ये झाली आणि त्यानंतर पूर्ण महाविकास आघाडीची झाली. तर त्यामध्ये जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी या संपूर्ण घटनेनंतर, या बैठकीनंतर त्यांनी सुद्धा एक प्रकारे घोषणा केली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना काही अवघड जाणार नाही महाविकास आघाडी सोडायला. आता पुढे जर आपण पाहिलं तर नक्कीच जर जो महत्त्वाचा मुद्दा आहे की दोघांनाही नक्कीच फायदा होणार आगामी निवडणुकीसाठी. जर दोघं एकत्र आले तर नक्की दोघांनाही फायदा होणार. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार ही भरपूर वेळेस चर्चा झालेली आहे. जर एखाद्या कार्यक्रमामध्ये मागे लग्न समारंभात आपल्याला ते एकत्र दिसले होते तेव्हा सुद्धा चर्चा झाली होती. तर जेव्हा जेव्हा ते एकत्र दिसले तेव्हा नक्कीच ही चर्चा झाली की पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. त्यामुळे ही चर्चा आधीसुद्धा झालेली आहे, परंतु आता टाळी ही दोन्ही बाजूने वाजली आहे. त्यामुळे सध्या ही चर्चा रंगली आहे की खरंच दोघं एकत्र येऊ शकतात. आता हे दोघं खरंच एकत्र येऊ शकतात यात साखरेचा खडा, मिठाचा खडा आणि साखरेचा खडा पडलाय तो म्हणजे दोघांच्या प्रतिक्रियेनंतर. म्हणजे आधी राज ठाकरे यांचं वक्तव्य झालं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया झाली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या ट्विटर हँडलवरून एक फोटो पोस्ट करण्यात आला आणि तिथे कॅप्शनसुद्धा तिथे सुद्धा लिहिण्यात आलं, महाराष्ट्र हितासाठी किरकोळ भांडण ही बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. हे उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य त्याच्यावर आहे. तर हा फोटो आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या ट्विटर हँडलवर हा फोटो ठेवण्यात आलेला आहे आणि खाली कॅप्शन सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर भरपूर गोष्ट पुढे गेलेली आहे असं आपण आता म्हणू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार आहेत का? भरपूर चर्चा रंगतीये. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.